मी एवढी 5000ची कपडे घेऊन आली, ती घातली नाही आणि त्यांनी त्यांच्या मैत्रिणी दिलेली कपडे घातली काय?
अरे मग पहिलंच बोलायचं ना तुला काय?
पहिलं तुम्हाला समजत नाही का? बारीक बच्चे आहे का दूध पिते? तुम्ही माझ्या साईडने बोलणार आहे का नाही?
हे घे. हे घे.
हे चुकीचं वागतात का नाही?
अगं ना, तुझीच साईड घेणार मी.
हा, मग तुम्ही पण बोलायचं नाही. हे काय घातलं तू?
ए काय रे?
आयफोन 15 आहे, ओपन करते. दुसरा 15 आहे काय?
हे माझ्यातर्फे तुला छोटासा.
थांब जरा बघू दे आयफोन.
15 Pro Ultra.
किती दहशत आहे, दहशत.
चला आपा दिला तर
ए,
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज आहे 14 एप्रिल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Jaybhim, जय शिवराय. तर मित्रांनो, काल 13 एप्रिल आणि काल माझा बड्डे होता. बड्डेचा Vlog बघा, तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? आणि आज तुमच्या भावाचा कायदेशीर बड्डे आहे इथे, त्यासाठी उपस्थिती दिली आहे पप्पाने, आईने, बच्चाने आणि त्याने दुनिया सगळे आलेले इकडे, सगळी माणसं वगैरे सगळे. आणि इथे काय झालं? काय झालं?
काय नाही.
काय झालं?
You continue.
काहीतरी सीन झालाय.
काय नाही, तू घे चल.
काहीतरी झालंय.
काय नाही रे बाबा.
मग हे असं बघितलं.
नाही नाही, ते सुपारी शोधतायत ते.
आई, काय पाहिजे ताई?
सुपारी.
थांब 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 थांब.
कशी उभी राहते?
बच्ची, गाणं बोल, गाणं बोल.
तेल किती घेतलं यार?
अरे घे रे, मी लावते बरं तुझे. आई, याला पकडायला पडायला
बरं, तेल एवढा जरा.
अरे आई, त्याला पकड, तो हात मारेल.
आई, तू कुंकू कुंकू तुझं लागेल.
घे, घे, ऐकलं?
ए, राहू दे, राहू दे, राहू दे, तुला फक्त बोलायला होतं चान्स पाहिजे असतो.
बघितलं ना तुम्ही? काय चान्स? त्या तेलामध्ये पूर्ण बोट घालून थोडस लावलं.
हा, असू दे. हा, चल, चल, घे, घे. लय हुशारा मारतो नुसता बास.
अरे
होय काय?
जाऊ दे रे.
लावा लावा, होऊ द्या ना तुमचं.
थांबा, बघू दे.
आज सर्वांनी ब्ल्यू ब्ल्यू केले.
कावरा वावरा झाला तो कधी कापतो.
चिंगम बोला, चिंगम.
नाही ना, एवढा मारेल ना बेटा. हे, ये, चल, चल.
ते जावा.
हात पोचतोय ना? हॅलो बाई. दिवा लावू नका म्हणजे झालं.
नाही लावत, दिवा नाही लावत.
नाही. थांबा, अर्धं करू.
अरे तू कर.
ते करूया.
तीन झाले ना.
हा, पकड असं, पकड असं, पकड असं. पकड, पकड असं.
जा पुढे ये.
तू चार करा आणि तुम्ही पाचवी करा.
नाही, नाही.
वेदांत पण विराग मध्ये.
दिवा पारशी द्या तोंडावर प्रति संध्या.
नाही पाडणार आहे बाबा, नको टेन्शन घेऊस तू.
सोड ना यार, एक टिक्का लाव ना यार, बस झालं ना यार, काय यार?
रूल्स आहे, हळद कुंकू, हळद कुंकू
असं नाही, प्रॉपर करायचं.
चल. अरे तो वा, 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 वा. चला.
थांबा थांबा.
ए प्रतिभा कुठे आहे? प्रतिभाला बोला.
प्रतिभा कुठे आहे बघ.
मामी कुठे आहेत?
ही कुठे गेली यार अशा टायमाला?
प्रतिभा,
काय बाय?
का गं अशी गप बसलीस?
मी नाही येत बर्थडेला.
का ग?
नाही, मला नाही यायचं.
अगं सांग ना पण मला काय झालं?
नाही, मला यायचं.
अगं मला सांगशील तर.
मगापासून चांगली तयार होऊन बसलीस ना प्रतिभा बर्थडे साठी, नाही आता का तुला अचानक झालं?
मला नाही यायचं. तुम्ही ओवाळा आणि तुम्हीच बर्थडे करा.
ठीक आहे.
काय झालं?
जाऊ दे, चल. तिची अशी असतात काय नाटकं प्रतिभा, चल. घडीत चांगली असते, घडीत तिला झटके.
प्रतिभा येत नाही इकडे.
विचार तिला काय आलं, काय आलं ग? कुठे गेली?
प्रतिभा?
आतमध्येच आहेत.
विचार ना तिला काय आलं पटकन.
मग विचारते ना तिला.
टाइमपास नको सगळे इथे
ए, काय झालं ग? काय झालं सांग.
मी एवढी 5000ची कपडे घेऊन आली, ती घातली नाही आणि त्यांनी त्यांच्या मैत्रिणी दिलेली कपडे घातली काय?
अरे प्रत्येक बर्थडेला हिची मच्छी मजा.
हा, मी येते थांब.
प्रत्येक बर्थडेला नाही, ती मी आणले तीच घालायची. हा? ती मैत्रीण कोण?
काय संजोग?
ती मैत्रीण आता आली, बायको कोण आहे? हा?
आई, आ? तसं नाही.
मग बरोबर आहे, दरवेळेस तुम्ही असंच करता. तुम्हाला आधी पण सांगितलंय आई.
आई, आई,
एवढे मी कपडे घेतले 5000ची, कशासाठी?
जाऊ दे रे, इगो हटवतो एखाद्याचा, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा, माझ्या नवऱ्याचा बर्थडे.
ए, चल आता हे कपडे काढ आणि तिचा मान ठेव.
अरे मग पहिलंच बोलायचं ना तुला काय?
पहिलं तुम्हाला समजत नाही का? बारीक बच्चे आहे का दूध पिते?
छोटासा अननस.
सगळ्या नुसतं कॉमेडी सारखे करता.
मला काय माहिती भडके.
हा मग चल आता.
भडक्यांमध्ये एवढं समजत नाही का मी कपडे घेतले?
आता तिने एवढे 5000
अरे तिने आज घेतले, मी काल परवापासून बोलतो मी हे घालणार आहे.
पण आज घेतले, कधी पण घेऊ दे ना.
अरे पण मामी तुझा मन बघत होते ना की तू काय करतोय असं तसं.
कपडे कुठे?
कपडे कुठे दे? हा दे दे. चल ये मग हा, आता नवरा बरोबर ये का ये.
तुम्हाला कसं वाटतं आई?
जबरदस्ती आहे.
हा नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, राईट बोललीस तू.
कुठला घालू हे घे.
तुम्ही माझ्या साईडने बोलणार आहे का नाही?
हे घे.
अगं ना, तुझीच साईड घेणार मी.
हा, मग तुम्ही पण बोलायचं ना हे तुम्हाला पण माहिती आहे ना?
ए काय रे, पहिला आता तिने कपडे आणले ते घाल कपडे, चल.
हा ठीक आहे, चल. काय एवढे कपड्यावर एवढा मोठा इश्यू करते प्रतिभा, काय
कुठला घालू सांग.
नाही नाही, आता प्रतिभा तू सांग तुझ्या मनाने कुठला.
सुजल कुठला घालू?
नाही, आता मामी सांग.
मामी आल्या. हा तुम्हीच सांगा बा.
घाला, हाच घाला.
हा घालू?
तो घाला, तो चांगला वाटत.
कोणता?
हा वाला घालू. त्यासाठी एवढा बोंबाबोंब करायची काय, बाहेर माणसं उभी आहेत.
मला कसं आता माहिती, तुम्हाला आधीच कळलं पाहिजे होतं ना.
मग तुला सांगायचं ना की मी घेतलेले कपडे घाला.
सांगायचं कशाला? तुम्हाला कळलं पाहिजे ना मी कपडे घेतले ती.
अरे पण असं बोललं पाहिजे ना की मी दिलेले कपडे तुम्ही घाला म्हणून.
सुजल पण बोलला ना, तुम्हाला बोललं ना मी मम्मीला भेटायला चाललो.
हा, बरं, चल.
हे पण लक्षात ठेवा ना.
चल आता तुझे कपडे घातले, तू खुश आहेस की नाही सांग.
जाऊ दे चला. आता आता ठीक आहे ना.
बघ, आता तू हास.
तुम्ही माझी बाजू घ्यायची आई.
तुझीच तुझीच तुझीच.
हा, हा.
चल तू आता हास.
पहिले सांगते.
तू हास आता, तुझी बाजू घेणार.
मग बरोबर आहे. एवढी मी कपडे वगैरे आणली आणि मैत्रिणी दिले ती कोण?
हो, बरोबर आहे. हा.
अरे पण असं थोडी असतं यार.
हा, चल आता हस ना, आता हस.
चल आज फुल
ए, आता हास ना, आता सर्व सांगायचं, चल ना.
चला नवरा नवरी, चला नवरा नवरी.
काय नाटक आहे.
टाटा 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 टाटा.
आधी सांगायचं ना.
एक शर्ट साठी एवढा झबेला केला.
बरोबर बरोबर आहे.
हा, बरोबर ना?
बरोबर.
ती कोण तिने आता आणले आणि मी आता एवढी 5,000चे कपडे घेतले, त्याला किंमत नाही काय?
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
हा, मी तुझ्या साईडने आहे.
आम्ही प्रतिभा वहिनीच्या साईडने.
मी काय बोलतोय, पहिला बोलली पाहिजे ना मी दिलेले कपडे.
असं नाही म्हणते नाही, आणल्यावर मग तुम्ही स्वतः घालायला पाहिजे त्यांच्या साईडनी.
ते कपडे अहो, ते कपडे आपले माझी एक फ्रेंड आहे, तिने मला हे मी कधी कोट असा घेतला नव्हता.
फ्रेंड नंतर, फ्रेंड नंतर जाऊ द्या.
बायको आधी पाहिजे, फ्रेंड नंतर.
चला चला, आता जोडीने उभे राहा.
अहो, आता ती काय बोलली की मी म्हणजे कोट कधी घातलाच नव्हता जिंदगी.
जाऊ दे, जाऊ दे, चल, जाऊ दे.
बस.
चल ए मामींना ओवाळू तर दे, ओवाळू तर दे मामींना.
आता मला तर ब्लेझर कसा वाढवतात, ब्लेझर कसा वाढवता मला खरं सांग.
हे पण छान वाटतंय.
माझ्या कपड्याला किंमत नाही, लेझरला किंमत आहे.
लेझर नाही, ब्लेझर, ब्लेझर.
पहिल्यापासून घाल, म्हणजे पहिला कधी घातलाच नाही ना.
घेतलेत ना कपडे.
ए, आता खुश आहेस की ना मला सांग.
हा, मग तुम्ही सांगायचं, मी बोलून तसं करायला सांगायचं.
हा, वा, वा, वा.
ती मैत्रीण 2 दिवसाची, बायको आयुष्यभर असते, हे लक्षात ठेवा.
मग हे विचार करा, 2 दिवसाची आहे, तू आयुष्यभर आहे.
हा.
असं नाही, तो दिवस महत्वाचा आहे, त्या दिवशी पण बायकोलाही महत्व पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय झालं, काय झालं?
हे दिवाच विझवलाय.
हो, मी नाही भिजला, हवेने भिजला असं म्हणा ना.
अरे एसी चालू वाटतं.
या किरकिरीमुळे तो दिवा पण गेला.
हा, मी किरकिर करते ना.
एसी लावली.
अरे शांत बसा यार. ऐ,
अरे एसी चालू
तिथे जा ना, तिथे
पंखा.
तू तिकडे जा.
पंखा बंद कर बोलते.
तुम्हाला समजलं पाहिजे ना, एसी चालू आहे, ते कसं दिवाण राहील.
अरे काय पटेली.
चल घे प्रतिभा.
बोलतो काय?
इथे येऊ नको, तिथूनच घे.
ऐ,
एसी आहे, हा, हे होईल.
पकड.
एसी मुळे बोल, परत बोलेल मला बाजूला नाही उभा केला, ओवाळला नाही, हे नकोय बाबा मला.
बोलणारच.
वेदांत, वेदांत भाई.
तो खरं सांगा, तो जॅकेट चांगला दिसत आहे काय? खरं सांगा.
Jacket, jacket, jacket.
आई,
जॅकेट.
ती बघ, ती बघ, ती बघ, संध्या बघ.
हो, शर्ट चांगलं
शर्ट.
आ!
मामीची दहशत आहे, दहशत.
चला, आपा दिला तर.
ए, आपा.
हा, चल घे.
जे देते ना.
आई भडकली.
जाऊ द्या.
हा, त्याला पण कर.
याला लावू द्या ना.
उभा राहिलाय भंडारा. हा, हिला पण लाव आरूला थोडासा नाजूकसा. अरे
वेदांत, आरूला उभा कर जरा बाजूला.
ए, आरूला उभं कर, थांब. इथे आरू, तू इथे या साईडला.
दीदी आणि तू उभा राहशील.
अरे बाबांना तर विचार यार, बाबांना, बाबा बसले तिकडे.
हो, बाप्पा उभे राहा इथे. ए ये बेटा, तू ये इथे आरूच्या बाजूला उभी राहा.
जा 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 जा.
जा, जा, जा.
कम्फर्ट.
जमशील दोघे जणी पण सारख्या
आई, आई, आई.
स्पेशल मामासाठी आराध्या एवढी तयार झाली आहे.
हा, बरोबर.
आराध्याचा लुक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
शर्ट फाटला असता नाही तर उचलले असते.
आरू, आज बर्थडे कोणाचा आहे सांग जोराने.
ते ठेव.
कोणाचा मामा?
ओवाळायचं, ए ओवाळायचं बाकी अजून, थांब इथं
किती बोल बच्चन करता.
वा, वा, वा.
त्याचा
कोणाला ये ना, ये ये.
कोण कोण काय काय?
सोमला बोलव रे पुढे बरोबर.
ये, ये, सोम, ये, ये.
ये, ये. ए, तू पण ये, काय याचं नाव? ये ये बाबू.
ये रे मोठा.
ये, ये, ये ना.
जा रे. ए ए ए, छोटासा नन्नासा.
सोम. सुर्वे, सुर्वे काका नाही, सुर्वे. दे ना बेटा, आता कापतो ना.
अरे संजय मामा, इथली घे ना, इथली आहे ना सूम मध्ये.
मी काय बोलतो, आई, माझी गोष्ट आहे.
थांब.
आता जरा मी पाया पडतो थोडासा.
ओ
ते विसरला होता तुम्ही लोकांचं लक्ष
चाकू ठेव, चाकू ठेव.
हो,
ते लक्ष आहे काय तुझं? हा? ते लक्ष नाही.
पहिलं पाया पडा, ते दरवर्षी मीच सांगते.
पण सकाळी तर पडला संजय मामा पाया काय आई, लांब.
नको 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 नको.
नको नको. अरे केव्हा तरी वाघ खाली.
पॅन्ट आहे का? पॅन्ट, पॅन्ट, पॅन्ट आहे का? आणि पॅन्ट कसं?
आम्ही बोलतो तेवढंच ऐका बस.
चला आता वेळ न करता आपण Cake कापू, कारण इथे सगळे आपले मेंबर्स जमा आहेत. ते कुठे गेला?
हा थांब.
या, तुम्ही. हो, ताई, या.
कॅमेरा. ए मामी, हा आरामात हा.
ए सोम, उभा राहा सोम.
सोम पाटील हपतो का? अहो यार, काय करताय यार? Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sanjay Baba. Happy birthday to you. Cake up, cake up. May God.
आपलं त्यांनी पहिलं.
चल बरं, आईला बरं.
वरच्या वर रे, Cake बिक काय मी खात नाही, ते हात बीत
नाही नाही, तुझ्या आवडता फ्लेवर आहे.
बरं झालं, बरं झालं. Cake घेऊन जा.
हे घे रे, माझा व्हिडिओ काढ विजयला. विजयला माझा व्हिडिओ काढ.
संजोग.
हे पूर्ण सरप्राईज आहे यार.
वन सेक, वन सेकंड.
काय?
थांब ना पण.
वन सेक म्हणजे वन सेकंड एक.
घ्या राजा.
हे भाई भाई, आईने भाई सांगितलं ना, आई लक्षात ठेव हा.
हे माझ्यातर्फे तुला छोटासा.
थांब जरा, बघू दे.
15 प्रो अल्ट्रा तोच आहे, तोच आहे. 66.
नाही, नाही, लाडू.
Ultra ultra.
काय आहे का लाडू?
हा, ओळखून दाखव काय आहे.
ओळखून दाखव, ओळखून दाखव. ए नको सांगू, प्रतिभा नको सांगू. ओळखून दाखव.
अरे पण हे कधी केलं आई, तू कधी घेतलं? बघितलं, सांगितलं आहे मामी आपल्याला एका
Guess नाही करू शकत, पण जर असं बघितलं तर आयफोन 15, 16.
नाही बाबा, iPhone 16, 15 नाही.
काय असेल रे याच्यात? काय असेल रे?
मला भरू दे एकदा.
थांब ना, माझा पण बाकी आहे.
ए पप्पा भरून घे.
नाही बाबांना.
अरे पप्पांना.
बाबा यार.
पप्पा आहे,
या ना इकडं.
नाही भरून घ्या.
ए टपो चल.
ठीक आहे, चल ये, ये.
ये टपो, ये.
चल ना, इथं उचल ना यार. ते कुठे कापते यार?
अहो ट्रफल उचला ना मामी.
मी नाही कापते.
जा तुला संजोगला Cake भरव.
जा, जा.
कटिंग.
हो जा.
हा हा.
कटिंग.
घ्या घ्या घ्या.
आपली Family आहे सर्व.
बरोबर.
आता केव्हा काय करायचं? हे बच्ची, तू अपायला Cake भरवला?
मग टक्कू ते
थांब ना, थांब ना जरा. हे का? असं असं करा.
ई, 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 ई.
थोडंसं.
तंबाखूच्या हात होत्या करा.
टपो बरं.
शी.
बरं.
राहू दे, राहू दे.
हा बरं, हा बरं, शहाणा आहे.
अरे वा वा, हॅपी बर्थडे पप्पा बोल.
ए बच्ची बोल, बच्ची बोल, हॅपी बर्थडे पप्पा. हे विजय ना, माझा व्हिडिओ काढ रे.
चला हात धुवा, चला.
आई तुझे बघ. Happy birthday. अरे यार, राहू दे video.
जा, ए थांब.
Happy birthday.
Happy birthday Sanjay मामा.
Thank you.
हा, हा, हा.
चिप्स खायचे.
ट्रफल, ट्रफल हा.
जाओ किचनमध्ये.
हो, जा तुम्ही बघा. अहो भरवा हो, काय नाही.
अरे यार,
मग काय भरवा ना.
बिंदास.
<laughs>
Very good. आम्ही लावलं असतं ना, आम्हाला खूप ओरडलं असतं नंतर, म्हणून आम्ही नाही लावलं.
हात धुवा, बाथरूम जा बाबा, हात धुवा.
जा रे तुम्ही लोक पण.
जाओ बरोबर जाओ.
हा.
हे बघ काय.
तिथे लागलंय, लागलंय, ते लागलंय, ते दाखवतोय.
नाही, दे, दे, Cake दे. सगळ्यांना Cake द्या आता. Cake मला नाही, मी नाही खात.
आयफोन 15 आहे, ओपन करतोय. दुसरा 15 आहे काय?
एवढे मोठी माणसं नाही हो.
पण हे आईने खरंच सांगितलं नव्हतं, ऑटोमॅटिक अचानक.
सेक्रेटरी भाऊ आहेत आणि आपल्या सेक्रेटरी ताई आहेत.
त्यांची मिसेस आहे, त्यांची मिसेस आहे.
एका ह्याच्यात दोन सेक्रेटरी नाही होऊ शकत.
होईल ना आजच्या दिवसात.
या त्यांचा विशेष आहे, त्या पण birthday आपल्याला सर्व्हिस सारखी असतो, त्यांचं पण खातं.
आयफोन, आयफोन काय आहे, काय आहे, काय आहे रे? रेड कलर मध्ये, रेड कलर, रेड कलर मध्ये वाटतं.
आंबे गेस कर काय असेल.